रोहित हरियाणा हात ऊपर कीजिए. कुस्ती चालू. एक नंबरचे पैलवान महेंद्र गायकवाड आणि प्रकाश बनकर. चला मैदानावरती या. तगडी कुस्ती चालू झाली. जबरदस्त मैदान, खचाखच भरलेले मैदान. पळसनाथ यात्रा उत्सव, पळसदेव, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे. दोन कुस्ती मैदानामध्ये चालू आहे.
महेंद्र गायकवाड, प्रकाश बनकर
हे देव कार्य आहे, हे देश कार्य आहे.
या.
तगडी कुस्ती चालू आहे. भव्य आणि दिव्य असं मैदान. मैदानावरती महाराष्ट्र चॅम्पियन प्रशांत जगताप आलेला आहे.
पाटील तंगडे आणि प्रणव काळे पळसदेवचा पहिलवान तोडीस तोड लढा.
शबास शबास. आज हनुमान जयंती. पैलवानचा आणि कुस्तीगीरांचा आराध्य दैवत बजरंगबली हनुमान.
प्रकाश बनकर आणि महेंद्र गायकवाड आतमध्ये या लवकर.
पंजाब मध्ये कुस्तीचा सराव.
ओ ओ ओ शबास. नवीनाथ चव्हाण म्हणते ती महाराष्ट्र का शेर शिवा. आंतरराष्ट्रीय क्रीडा संकुलात काका पवार, गोविंद पवार यांचा पट्टा विजय झालेला आहे. त्या रोहित बक्षीस घेऊन जा. आतमध्ये धाव मार रवी. उलट नाही, उलट नाही, असा असा इकडं. हा.
महाराष्ट्र कामगार केसरी पैलवान पिंटू काका काळे यांच्या नियोजनातून
पळा पळा पळा. टाळ्या मारा सर्वांनी. हेची दान देगा देवा तुझा विसरण व्हावा. देवाला मागायचं असेल तर असं दान मागा. फुरसतीच्या वेळा देवाने घडवलेले हे रत्न या महाराष्ट्राला पडलेले एक सुंदर स्वप्न भावी महाराज केसरी म्हणून रविराजकडे पाहिलं जातं.
ज्याच्या सुंदर नियोजनातून आखाडा संपन्न होतो असे ते पिंटू काका काळे यांचे चिरंजीव ऋतुराज काळे
चिरंजीव आखाड्यावरती आलेले, ऋतुराज आखाड्यावरती आलेला आहे. सुंदर असा वेलापोटी फळे उमटली गोमटी.
त्यांना केदार या ठिकाणी सन्मानित करत आहेत. त्याचबरोबर तानाजी नाना काळे हेही त्यांना सन्मानित करत आहेत.
हिराचंद उर्फ पिंटू काका काळे यांचा चिरंजीव ऋतुराज आखाड्यावरती आलेला आहे.
या ठिकाणी पळसदेव गावचे प्रणव काळे पाटील यांनी कुस्ती जिंकलेले तरी श्रीनाथ गृह उद्योग समूहाचे चेअरमन अनिल काळे पाटील यांच्याकडून 500 रुपयाचे बक्षीस, त्याचबरोबर मोरेश्वर काळे पाटील यांच्याकडनं अंकुशाबा प्रथम नागरिक पळसदेव सरपंच यांच्याकडून 500 रुपये, 200 रुपये, बंडूदादांकडून 500 रुपये बक्षीस, सुजित मोरे यांच्याकडून 500 रुपये बक्षीस,
महेंद्र गायकवाड, प्रकाश बनकर आणि महेंद्र गायकवाड रवीची कुस्ती झाली
हे पहा,
अतुल तावरे यांच्याकडून 500 रुपये बक्षीस.
प्रेक्षकांना
मैदानात एक कुस्ती नाही इकडे उभं निवांत बसले ते इथं.
पळसदेवचे माजी उपसरपंच. एक मिनिट, एक मिनिट थांबा. मेघराज कुचेकर यांच्याकडून 1000 रुपये. हा हा मत्रे, हरिभक्त परायण मत्रे 500 रुपये. प्रणव, प्रणव हित असतात. हा, एक पैसे धर, पैसे धर तू.
सतपाल बनकर मैदानावरती आला. नंबर 1 ला लढणारा पैलवान
हेमंत काळे 500 रुपये. रामदास सदाशिव काळे 500 पैसे द्या. नरेंद्र दादा 200 रुपये. चला मेंबर, भांडे मेंबर, एक मिनिट, एक मिनिट, पैसे घ्या. प्रणव पैसे घ्या. समीर बाळासाहेब काळे सेल टॅक्स अधिकारी 500 रुपये. संतोष काळे उपसरपंच 500 रुपये.
तानाजी ए तानाजी,
थांबा ना, हा कोण?
थोडं शांत कालवा करू नका, थोडं हे होते जरा माझ्याकडे दोन्हीकडे.
पहिलवान पिंटू काळे.
ए अण्णा
बरोबर. राजेंद्र काळे पैसे दिले. हे पिंटू पहिलवान पुढे प्रणव.
महेंद्र आत्या. गंगावेश तालीम कोल्हापूर, विश्वास दादा हरगुडे यांचा मुद्दा प्रकाश बनकर मैदानावरती आला.
मनीष रायते पॉईंटवर नंदू काळे त्यांना आखाड्यावरती घेऊन आलेले.
अमोल उर्फ पप्पू सुर्वे यांनी लोणी देवकरला आंतरराष्ट्रीय महिला कुस्ती संकुलन उभा केलं. आज त्यांच्याकडे 100 ते 120 मुले सराव करताय. असे अमोल उर्फ पप्पू सुर्वे आणि त्यांचे सहकारी लोणी देवकरचे उपस्थित झालेले
एक मिनिट, मनीष रायते आतमध्ये याव. प्रशांत जगताप आणि साकेत यादव 2 मिनिटात आतमध्ये यायचंय.
आणि मनीष रायते आलेला आहे.
मनीष रायते आणि
मनीष रायते आखाड्यात आलेला आहे. सतपाल सोनटक्के आलेला आहे.
राजेंद्र चोरंबे पहलवान गेलो.
हे हलगेवाले थांबा.
बाळासाहेब
महेंद्र बाहुबली आगा कमाल भारत केसरी महिला शिरशीचा बैला
काळे 500 रुपये. प्रसाद सूर्यवंशी 500 रुपये.
ए तानाजी, एक ना थोडं स्वप्न माग थोडं.
एक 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 बक्षीस राहिलं.
तानाजी,
अहो काय तुम्ही एक 2 मिनिट गावचा पहिलवान आहे.
तानाजी ऐका ना जरा, ते थोडं बिघडत चाल, थोडं असं फोटो काढायचा आहे, कालवा जास्त होऊन देऊ नका उगाच.
एक एक पुणे मिसळ हवनच्या मालक सागर काळे यांनी तानाजी गोपाळ काळे माझ्या नावाने 500 रुपये दिले. हो.
तानाजी, ए तानाजी,
रवींद्र चव्हाण 500 रुपये. पूर्ण
तानाजी, ते सागरने दिले तुला 500 रुपये द्यावा लागते.
ऐकून घ्या. निवृत्त डीवायएसपी जगन्नाथराव काळे पाटील आमचे बंधू 500 रुपये द्या.
रावसाहेब बाप्पा मगर मगराचं निमगाव यांचं या ठिकाणी आगमन होतंय. Welcome, welcome, महाराष्ट्राच्या राजकीय क्षेत्रातील एक तरुण व्यक्तिमत्व हर्षवर्धनजी पाटील साहेब यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे.
नितीन साहेब.
त्या ठिकाणी इंदापूर पोलीस स्टेशनचे काळे साहेब आणि कोकरे साहेब यांना विनंती आहे, आपण आखाड्यात सन्मान करण्यासाठी पुढे यायचे. काळे साहेब आणि कोकरे साहेब.
आखाड्याला श्रावण आल्यासारखं वाटत नाही. ते या ठिकाणी उभ्या महाराष्ट्राचा बुलंद आवाज, पळसदेवचे मानसपुत्र आदरणीय हर्षवर्धनजी पाटील साहेब यांच्या या ठिकाणी पोहोचले आणि या
सम्राट रावसाहेब अप्पा मगर मगरात निमगाव आखाड्यावरती आलेले महाराष्ट्राचे माजी सहकार व संसदीय कार्यमंत्री हर्षवर्धनजी पाटील साहेब मैदानावरती आलेले. नंबर 1च्या कुस्तीला प्रारंभ होणार आहे.
कृष्णराज डेअरीचे मालक, कृष्णराज डेअरीचे मालक आकाश काळे यांच्याकडून प्रणव यांना 500 रुपये बक्षीस आले. प्रणव.
कुस्तीला प्रारंभ होण्या अगोदर हर्षवर्धनजी पाटील साहेबांचा सन्मान ग्रामस्थांच्या वतीने या ठिकाणी केला जातोय.
पळसदेवचा मानसपुत्र म्हणून ज्यांना उभ्या अख्ख्या गावांना प्रेम केला ते आदरणीय हर्षवर्धनजी पाटील साहेब या ठिकाणी पळसदेवच्या आखाड्यामध्ये उपस्थित राहिले, त्यांचा यथोचित सन्मान.
त्याचबरोबर पोलीस डिपार्टमेंट उपस्थित आहेत, त्यांचे या ठिकाणी स्वागत आहे. मल्ल सम्राट रावसाहेब अप्पा मगर, ज्या व्यक्तिमत्वाने संपूर्ण आयुष्य या मातीत घालवलं असे मल्ल सम्राट रावसाहेब अप्पा मगर यांचा या ठिकाणी सन्मान होतोय. आता नंबर 1 ची कुस्ती लागणार आहे.
ऐका ना.